SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
रीलस्टार सुरेंद्र पाटील विरोधात मानपाडा पोलिसात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका तरुणीला एअर होस्टेस म्हणून नोकरी लावून देतो सांगून तिच्यावर बलात्कार केल्याचा आरोप सुरेंद्र पाटीलवर आहे. गुन्हा दाखल होताच सुरेंद्र पाटील हा पसार झाल्याची माहिती आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. सुरेंद्र पाटील विरोधात याआधीही अनेक गुन्हे दाखल आहेत. सुरेंद्र पाटील आता पुन्हा एकदा चर्चेत आहे. त्याच्या विरोधात एका तरुणीवर बलात्काराचा गुन्हा दाखल झाला आहे. पीडित तरुणी ही पुण्याला राहते. सुरेंद्र पाटील याचे रील्स पाहून या तरुणीने सुरेंद्र पाटील यांच्याशी मैत्री केली. या तरुणीला सुरेंद्र पाटील याने एअर होस्टेसची नोकरी मिळवून देतो असे आमिष दाखवले आणि तिच्यावर बलात्कार केला. बंदुकीचा धाक दाखवून कुणाला सांगितल्यास जीवे ठार मारण्याची धमकी देखील सुरेंद्र पाटीलने दिली आहे. या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी तरुणीच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल केला. त्याला माहिती मिळताच तो पसार झालाय. पोलीस आरोपीचा शोध घेत आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.